नाशिक येथे काळाराम मंदिर सत्याग्रह दिनानिमित्त आयोजित धम्म परिषदेसाठी उपस्थित 8 देशांच्या भिक्खू धर्मगुरू समवेत रामदास आठवले, सीमा आठवले, भंत सुगत थेरो, भंत संघरत्न प्रकाश लोंढे आदी मोठ्या संख्येने भीम अनुयायी व सर्व जाती धर्माचे लोक उपस्थित होते. हुतात्मा कान्हेर मैदानावर रविवार दिनांक 2 रोजी आयोजित बौद्ध धम्म परिषद श्री काळाराम मंदिर सत्याग्रह दिनानिमित्त आयोजित चलो बुद्ध की ओर, धम्म को समझो, युद्ध नको बुद्ध हवे ही संकल्पना प्रत्यक्षात उतरवण्यासाठी जातीय सलोखा निर्माण करण्यासाठी बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावरील सीमा रामदास आठवले, महसूल सनदी अधिकारी समीर वानखेडे त्यांच्या पत्नी अभिनेत्री क्रांती रेडकर वानखेडे, माजी मंत्री अविनाश महातेकर, विपंचार्य राहुल बोधे महाथेरो, अविनाश कांबळे, विशाल घेगडमल. या परिषदेस Japan, Bangladesh, Cambodia, Vietnam, Poland, Korea, America, Myanmar या 8 देशातील सर्व धर्मगुरूंनी उपस्थित होते. यावेळी जपानचे धर्मगुरू तेरेसावा मास्टर यांनी मनोगतात भगवान बुद्धांचा संदेश माणसा माणसापर्यंत पोहोचवण्याचे आवाहन केले. पोलंडच्या भिक्खुणी एलिना किम्स यांच्याबरोबरच भंत सुगत महाथेरो यांचीही आठवले यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. आठवले यांनी आपल्या शैलीत भाषण करताना कविता म्हटली. आज नाशिकमध्ये बुद्ध धर्माची हवा, मग प्रकाश लोंढे यांना का नाही मिळणार लाल दिवा, अशी कविता रामदास आठवले यांनी म्हणताच उपस्थितांमध्ये एकच हशा पिकला. धम्म परिषदेच्या ठिकाणी गायक साजन बेंद्रे, भाग्यश्री इंगळे, संतोष जोंधळे, मंजुषा शिंदे यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावरील विविध गीते सादर केली. त्याला उपस्थितांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. रिपब्लिकन पक्षाची मागणी आठवले यांनी केली. शिवराज मोरे यांनी धम्मज्योतीचे स्वागत परिषदेत करण्यात आले. प्रास्ताविक परिषदेचे स्वागत अध्यक्ष प्रकाश लोंढे यांनी केले. सूत्रसंचालन सीमा पेटकर यांनी केले. या कार्यक्रमाच्या वेळी नाशिक जिल्हा व संपूर्ण महाराष्ट्रातून हजारोंच्या संख्येने लोक उपस्थित होते. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी सर्वांनी खूप मेहनत घेतली. ग्रामीण जिल्हा अध्यक्ष विनोद भाऊ जाधव, जिल्हा उपाध्यक्ष प्रदीप नाना गांगोडे, निफाड तालुका अध्यक्ष विनोद भाऊ शिंदे, अशोक भाऊ गांगुर्डे, गुड्डूभाई सय्यद, शशीभाऊ जाधव, वसंत जाधव, अर्चना दुर्गुडे, ताई मनीषा म्हस्ते इत्यादी या कार्यक्रमाला उपस्थित होते.
वृत्तसंकलन रफिक सय्यद.
सत्याग्रहाची परिषद आहे. बहुसंख्येने, मोठ्या संख्येने इथं बौद्ध समाज बांधव, इतर समाज सर्व मोठ्या संख्येने इथं उपस्थित आहे. आज जगातली सर्वात मोठी धम्म परिषद आहे. त्या धम्म परिषदेसाठी माननीय नामदारजी साहेब आहे आणि उपस्थित सर्व नेते कंपनी, सर्व मोठे आणि बौद्ध समाज सर्व आणि सर्वांना मी मनापासून सर्वांचे आभार मानतो.
बौद्ध धम्म परिषद होत आहे, त्यासाठी रामदासजी आठवले साहेबांनी हे पण इथे उपस्थित झालेले आहे. तसेच निफाड तालुक्यातून एकदम सर्व तालुक्यातून लोक इथे उपस्थित झालेले आहे. तरी सर्वांना जय भीम, नमस्कार.
2 मार्च काळाराम मंदिर सत्याग्रह वर्धापन दिन, त्याच वर्धापन निमित्त साध्य करून धम्म परिषद लावली आहे.
जोरदार टाळ्या झाल्या
धम्म परिषद जागतिक लेवलची आहे.
की त्यांनी एक छान
देशातले 14 धम्मगुरू दलाई लांबा तब्येतीच्या कारणास्तव येऊ शकले नाही, पण 14 देशातून धम्मगुरू आलेले आहेत आणि या ठिकाणी तयारी करण्यासाठी केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले कालपासून या ठिकाणी आलेले आहे आणि या ठिकाणी बौद्ध धम्म परिषद होणार आहे. आणि निफाड तालुक्यातून, नाशिक जिल्ह्यातून, ग्रामीण भागातून प्रचंड असं मॉब आमच्या निफाड तालुक्यातून या ठिकाणी आलेलं आहे आणि या ठिकाणी युद्ध नको बुद्ध हवे हा संदेश घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहे. जय भीम, नमो बुद्धाय.
2 मार्च काळाराम मंदिर सत्याग्रहाच्या निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या या धम्म परिषदेसाठी आम्ही सर्व या ठिकाणी उपस्थित आहोत. नाशिक जिल्ह्यामधून आमचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष विनोदभाऊ जाधव आणि निफाड तालुका अध्यक्ष विनोदभाऊ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही गेली महिन्यापासून या कार्यक्रमाचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी मेहनत घेतलेली आहे. या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री आठवले साहेब आणि स्वागत अध्यक्ष म्हणून आदरणीय प्रकाशजी लोंढे साहेब असणार आहे. आणि राज्यातून, राज्याच्या बाहेरून, देशाच्या बाहेरून, देशातून अनेक धम्म गुरु या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. मी या धम्म परिषदेसाठी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम, जय बुद्ध.
तथागत गौतम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई यांच्या प्रतिमेस मी प्रथम तीव्र अभिवादन करते. आज बौद्ध धर्माचा एक मोठी परिषद आहे. या परिषदेसाठी सर्व जातीय धर्म आज या मैदानावर जमा झालेला आहे. असंख्य लोकांनी गर्दी केलेली आहे आणि या आपले आठवले साहेब देखील आलेले आहेत. आठवले साहेब, आपले प्रकाशजी लोंढे साहेब यांनी आम्हाला सूचना दिल्या. त्या कार्यक्रमाची उपस्थिती आणि या निफाड तालुक्याच्या वतीने आम्ही बहुसंख्य लोकांनी हजर झालो. जय भीम, जय महाराष्ट्र.
ओके, धन्यवाद.